गाईज, आपण नवीन कोलीवाड्यामध्ये आहोत आणि पूर्ण आपले दरवाजे पूर्ण तुम्हाला बंद दिसणार, कारण सर्व आपले फॅमिली सहकुटुंब सर्व गेलेत, पदयात्रे आपले चालत आणि फक्त गाईज आपले कनिष्ठ दिदी बसले पाळण्यामध्ये. कनी तिथे पिढ्या तिथे गाईज आपले बघा पाळणे, दोन कोंबड्या आणि मधीन एकवीर आहे. खूप हे गाईज, कशात तुम्ही सर्व? आय हो भावानं तुम्ही सर्व चांगले असणार. नमस्कार भावानं, अतिश कोलीच्या चॅनलला. गाईज आज आहे आपला 2 तारीख आणि आपले मानाची पालखी पदयात्रा सर्व आपटा कोलीवाडा चालत गेलाय आणि आपण थांबलोय. पूर्ण आपला कोलीवाडा आजपासून 4 दिवस पूर्ण बंद असणार, कारण कोलीवाड्यात कोणच नसणार. सर्व आपल्या मानाच्या पालखीसोबत चालत गेलेत आणि आपल्या आईमाऊलीच्या चरणीच असणार. 4 दिवस सुखाचा प्रवास. तसंच आपल्या पूर्ण म्हणजे ज्यांचे ज्यांचे पाळणे आहेत ते आज आपल्या ह्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दिसणारच. खूप सारी तुम्हाला मजा येणार या ब्लॉगला, तुम्ही कंटिन्यू करा. चला let's go. Guys आपण नवीन कोलीवाड्यामध्ये आहोत आणि पूर्ण आपले दरवाजे पूर्ण तुम्हाला बंद दिसणार, कारण सर्व आपले फॅमिली सहकुटुंब सर्व गेलेत, पदयात्रे आपले चालत आणि फक्त ऑनली आपल्या इकडे टेम्पो दिसणार. खूप सारे टेम्पो असे लागलेले असतील आणि आपल्या फक्त महिला मंडळ असतील अर्ध्या प्रत्येक घरातल्या सामान भरण्यासाठी आणि सर्व पदयात्रा आपले चालत गेलेत. दादा आपले नक्कीच गाईज बघा टेम्पो, सर्व पब्लिक गावातले पूर्ण गाव खाली आहे बघा. पूर्ण म्हणजे प्रत्येक घराला असं टालच लागलेलं असतील. खूप सारे असे घर आहेत हे बघा आपले. सर्व पब्लिक आपले चालत आणि सर्व आपल्या इकडे टेम्पो लागलेत. आपण आता नवीन कोलीवाड्यामध्ये आहोत गाईज. गाईज आपल्या महिला मंडळ आल्यात. का की कितपर्यंत तुम्ही चालत गेल्या?
झोपाळ्यापर्यंत गेलेलो आम्ही चालत.
आपल्या रसायनी मोपाड्यापर्यंत चालत गेल्या आणि आता ते चालत आपल्या एकविरेचे सामान भरायला. हे आपल्या इकडे टेम्पो लागलेत खूप सारे, त्याच्यामुळे आपले खूप साऱ्या महिला खास टेम्पो भरण्यासाठीच गावात येतील.
टेम्पो आहे आमचा टेम्पो.
चला आपण जाऊ.
हाय.
गाईज इकडनं पण बघा आपले टेम्पो सगळीकडे पूर्ण गाव आपला टेम्पोनच भरलाय आणि पूर्ण कोलीवाडा खाली. हा इकडे एक घर ओपन आहे आणि इकडे फक्त आपले थम्सअप म्हणजे सामान आपलं पूर्ण हे टेम्पोत भरणार आणि इकडनं टेम्पोत जाणार.
पिलीची
गाईज आपले काका इकडे आपल्या गावात एकटेच इकडे मला आता सध्या तरी दिसतात. काका आपले सर्व गाड्या आहेत, सर्व पब्लिक गेली ना आपल्या गावातली?
सगळी सगळी गेली.
सगळी पब्लिक गेले आणि आज तुम्ही इकडे थांबले, आता तुमचा टेम्पो यायचा आहे का?
नाही, टेम्पो आमचा आलेला आहे, सगळं झालेलं आहे. पण आमच्या लेडीज गेलेल्या आहेत ना चालत, त्या येतील तर जेवण बिवण बनवतील, मग आम्ही दुपारी सोडणार,
सामान वगैरे भरलंय. मग काका आपले काकांचा टेम्पो दुपारी म्हणजे गावातले सगळे टेम्पो आपले दुपारी जाणार आणि बघणार तुम्ही इकडे पूर्ण आपला कोळीवाडा पूर्ण बंद आहे.
दुपारी सुटणार.
मोजकीच आपले 2-3 असे काका आहे पण आपले बाबा थांबलेत.
आणि हे आपल्या इकडे टेम्पो पण लागलेत. सर्वांची तयारी झाले. आपली मानाची पालखी पण निघाली आणि अर्ध्या आपल्या रासायनिकपर्यंत पोहोचले पण मोपड्यामध्ये गेले.
मोपाड्याला गेलेले, मोपाड्याला गेलेले आहे.
चला आपण आता पुढे जाऊ. गाईज बघा इकडे आपल्या टेम्पो भरतातच.
हा दाखव भाऊ दाखव.
खूप सारे असे टेम्पो लागलेत आपल्या कोलीवाड्यात आणि पूर्ण आपला कोळीवाडा खाली होणार.
सांग लोकांना घ्याच म्हणा दरोडे चोरवाल्यांना सगळ्या गुजरात मध्ये
त्याच्यासाठी पण आमचे गाव राखायला ठेवलेत.
सगळी आमची इथे आहे पालखीला ना, मानाच्या पालखीला या सगळे.
सर्व पालखीला या आपल्या काकी इन्व्हाइट करतात.
कोणाला लागतं.
गाईज हे आपल्या जुन्या गावात असलेले टेम्पो सगळं भरून झालेत. गाईज आपल्या इकडे आता आपले नवसाचे पाळणे निघणार. आपले सर्व कोली नाकविनी थांबलेत आणि पाळणे बघा किती भारी सजवलेत. आपल्या नेहमी भेटायचा कनिष्का दिदीचा पाळणा आणि सर्वेश बेटाचा पाळणा खूप भारी पाळणे सजवलेत आणि सर्व आपले पाळण्याला आलेले पब्लिक. गाईज आमची कनिष्का दिदी मस्त सजली. नाच नाच कनी नाच नाच नाच.
आम्ही निघालो.
तुम्ही येता का आमच्या आईला भेटायला, तुम्ही येता का? गाईज खूप भारी आपली कनिष्का दिदी दिसते. आणि इकडं कनिष्का दिदीची मम्मी आत्या.
मी आत्या.
आपल्या बर्थडेच्या ब्लॉगला तुम्ही नक्कीच बघितलं असणार आत्याला आणि मम्मीला आणि दिदीला. आणि त्या दिदीचं पाळणं पण बघा आपल्या आई माऊली खूप भारी कोरलंय. कनी पादे पा. गाईज आपली कनिष्का दिदी बसले पाळण्यामध्ये. कनी पिदे पिदे पिदे. सर्वेश इकडे बस सर्वेश. नाच नाच सर्वेश नाच. गाईज हा आपला सर्वेशचा पाळणा केवढा. सर्वेश सर्वेश सदानंदाचा आय भवानीचा उदय एकवीरा माते की जय. काय नाही नीट ना नीट तिकडे एक साईडला जाते, एक साईडला, एक साईडला जाते, एक साईडला जाते. कनिष्का सर्वेश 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 काय नाही. गाईच ही वेगळीच मजा आहे, बारीक पोरांना पाळण्यामध्ये घ्यायची, खूप भारी एन्जॉयमेंट आहे. बघा उभी राहिली. गाईच बघा पूर्ण लॉक म्हणजे पूर्ण गाव सामसूम असणार. या 5 दिवसात गावात आपल्या कोणच नसणार, सर्व आपला सर्व गेले एकविरेला. इकडनं पण बघा सगळं पूर्ण कोलिवाडा खाली आहे. गाईज आपली कनिष्का दीदी पादे पादे पादे.
अगं ताई, मला टाइमच नव्हता भेटत ग, खरंच नाही टाइम भेटत. जाम आल्यावर कामावर पप्पा पण आजारी होते ना.
गाईज बघा सगळ्या तुम्हाला महिला मंडळच दिसणार, कारण आपले सर्व पब्लिक चालत गेले आणि ॲक्च्युली आपल्या महिला मंडळ पण चालत गेलेल्या, आपले टेम्पो भरण्यासाठी ते आले डबल रिवर्स आणि आता इकडनं जाणार. आपलं गणेश मंदिर, आपला नवसाचा पालना पहिला मंदिराजवळ थांबलाय. कनिष्का दिदीचा सर्वेश बाबू निमिष बेटा, मग इकडनं आपल्या बापदेवला जवळ जाणार. हा सर्वेश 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 हे बघ सर्वेश,
लगेच पावडर लावली आणि खेळायला गेला.
ही बघ आमची कनिष्का दीदी. दीदी मामा.
हाय हाय कर. आम्ही पण घेणार आहोत.
<laughs> गाईच आपले बघा पालणे, 2 कोंबड्या आणि मधीन एकवीर आहे. खूप भारी. हेलकट आय भवानीचा एकवीरा माते की.
गाईच बोर्ड बघा, आपटा कोलिवाड़ा
अंगाला काटाला होती देवी बघ.
कियांश नाकवा, खूप भारी बोट आहे इकडे आपली पालण्याची. आणि यो आपला कियांश नाकवा, कियांश कियांश नाकवाची बोर्ड बघा गाईज.
फुलं कुठे लावशील? फुलं कुठे भेटतील?
जायवाला चला सर्वजण. वहिनी संस्कृती वहिनी गाईज सीन बघा किती भारी वाटतंय. आणि पूर्ण आपले नवसाचे पालणे आपले पहिले बापदेवला जाणार.
माते की
डबल डबल
एकविरा माते की.
एकवीरा माते की. सर्वेश उदय. गाईज एक नवीन बोट, जय मल्हार. गाईज हिरो बाबू एकवीरा माते की. गाईज आपला बाप देऊल सर्व पालणे आपल्या इकडेच येणार पहिले, मग नंतर आपल्या आईमाऊलीच्या चरणी जाणार. एकवीरा माते की. पाहिजे इकडं मंदे गाव. ऐकर ऐकर, ए बाय इकडे बघ, ए बाय इकडे इकडं. स्माइल द्या, स्माइल स्माइल द्या, स्माइल स्माइल. गाईज हा एक आपल्या दीदीचा पालना, आई आपल्या
माहिरा दीदीचा,
मायरा दीदीचा पालना.
हाय माहिरा दीदीचा पालनाला आणि बोकड खायला आठवणीत या.
हा येऊ का टेम्पून? गाईज पूर्ण आपले सर्व टेम्पो भरलेत.
मीच आज केयांश केयांश
पाणी दाखव, पाणी दाखव, पाणी दाखव.
केयांश नाकवा, केयांश नाकवा. हे आव्याला आव्या भरले आपले पाळणे पण टेम्पोत. चला आपण जाऊ. गाईच भरलाय टेम्पो आपला. पुढं कोण नाही, सर्व टेम्पो मध्ये इथनं सुटलं. सगळे आपल्या इकडनं टेम्पो जाणार. हा हा या काय गाईच आपला चालला इकडनं आता टेम्पो. फुल ट्रॉफिक पण झालंय. आणि आपले काका, काका तुमचं नाव काय?
कुंदन म्हात्रे.
कुंदन म्हात्रे. कुठले काका तुम्ही?
साई साई.
साईवर आले आपले काका. आपले केयांश दादाच्या पाळण्याला आपल्या दादांचा टेम्पो गेलाय आणि आम्ही आता इकडनं चाललोय. आपल्यावरून आपण निघालो, आता खोपोलीला जाऊन थांबणार. काकू चाललो मी. पूर्ण आपल्या मोपाड्यामध्ये सर्व टेम्पो दिसतात.
हा पूर्ण आपला कोलिवाडा खाली असतोय आणि पूर्ण आपण आता आपल्या नवसाचे पाळणे घेऊन चाललोय. जर तुम्हाला व्हिडिओ ही आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव अतिश कोली. भेटू नेक्स्ट व्हिडिओ.